अध्यात्मामध्ये विरक्ती अत्यंत महत्त्वाची असते. ती विरक्ती प्राप्त होण्यासाठी काय केलं पाहिजे भगवंत सांगत आहेत. अध्याय नंबर सोळा, ओवी नंबर आठ, देव म्हणतात, ज्यासी नाही गुरुचरणी भक्ती त्यासी कैसेनी होईल विरक्ती, जरी पडले श्रुती स्मृती शास्त्र व्युत्पत्ती केल्याही. देव स्पष्टपणे सांगत आहेत की गुरुभक्ती केल्याशिवाय तुम्हाला परमार्थाची प्राप्ती होणार नाही. या आशयाची आधी पण एक ओवी आपण पाहिलेली अध्याय नंबर तीनमध्ये तीनशे बावीस नंबरची ओवी, न करिता सद्गुरु भक्ती कदा नव्हे परमार्थ प्राप्ती म्हणलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा भगवंत म्हणतायत की गुरुचरणांची भक्ती केल्याशिवाय तुम्हाला विरक्ती कधीच प्राप्त होणार नाही. म्हणून सद्गुरूंची भक्ती किती महत्त्वाची आहे या ठिकाणी देव सांगत आहे. विरक्ती म्हणजे आपली आसक्ती संपली पाहिजे, म्हणजेच आपल्या मनामधल्या वासना कमी झाल्या पाहिजे आणि वासना कमी करण्याचं जे सामर्थ्य आहे ते फक्त सद्गुरूंमध्येच आहे. कारण म्हटलेलं आहे, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. म्हणजे जे सामर्थ्य सद्गुरूंच्या चरणाच्या धुळीकणांमध्ये आहे ते सामर्थ्य दुसऱ्या कोणामध्येही नाही, देवामध्ये सुद्धा नाही. म्हणून आपल्या मनातल्या वासना संपणार नाही. वासना संपल्याशिवाय चित्ताची शुद्धी होणार नाही. चित्ताची शुद्धी झाल्याशिवाय आपल्याला भगवंताची प्राप्ती कधीच होऊ शकत नाही. म्हणून देव म्हणतात की तुम्ही कितीही अभ्यास केला, श्रुती स्मृती शास्त्र कितीही वाचन केलं, कितीही विद्वत्ता प्राप्त केली, कितीही ज्ञान प्राप्त केलं, पण जोपर्यंत तुमच्या विरक्ती प्राप्त होत नाही, म्हणजेच विकारांचा नाश होत नाही, वासना संपत नाहीत, तोपर्यंत भगवंताची प्राप्तीसुद्धा होणार नाही. म्हणून नेहमी सद्गुरूंचे चरणांचं स्मरण करावं हे अध्यात्मातलं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटेल देव. शरणम शरणम सद्गुरु चरणम तरणम तरणम सद्गुरु शरणम असं वाक्य आपल्याला माहीत पाहिजे.